कितीही ताण मांडलं तर इथे तरी आपल्याला माहिती आहे जिल्हा महाविकास सोबतच राहणार तसं पाहिलं गेलं तर महाराष्ट्रात एकंदर महाविकास आघाडी ही पुढे आहे आता देशभरात इंडिया आघाडी देखील पुढे आहे कारण देशाला देखील कळलेलं आहे देशातल्या प्रत्येक नागरिकाला हे कळलेलं आहे की भाजप जर चुकून जिंकली जिंकणार तर नाहीच पण जिंकली तर पहिला टार्गेट त्याचं संविधान आहे भाजपला संविधान बदलायचं आहे काल परवाकडे पण बोललेत कशासाठी बदलायचं आहे आणि मला वाटतं हे सगळ्यांना माहिती आहे दुसरं म्हणजे त्यांना लोकशाही संपून टाकायची अधिकृतपणे तर ते आम्ही होऊ देणार नाही खर तर या ठिकाणी महाविकास आघाडीकडून शाहू अशा परिस्थितीमध्ये स्वतः स्वतः नरेंद्र मोदी त्यांच्या विरोधातील उमेदवारासाठी एक आपण असेल म्हणजे महाराजांच्या विरुद्ध प्रचार इथे करणं किंवा एकंदर आपण पाहिलं असेल भाजपचा महाराष्ट्र द्वेष हा एकंदर देशासमोर आलेला आहे काल परवाकडे पण आपण पाहिलं असेल पहिलं गुजरात मधली कांदा निर्यात बंदी हटवली आणि मग सर्वत्र जी काही थोडीफार करायचं होतं ते केलं पण त्याच्यात पण अठ्ठेचाळीस तास घालवले म्हणजे सगळं काही आहे ते गुजरात साठी चाललंय महाराष्ट्र कुठे आम्ही या देशाचे भाग नाही आहोत ना का मला वाटतं मत दुप्पट होतील आमची महाविकास आघाडीची खरं तर आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चालू विचारांचे वारसदार आहोत असं एकनाथ शिंदे सांगतात आता दुसऱ्या बाजूला त्यांचे इथले उमेदवार शाहू महाराजांच्या आ, जे गद्दार गुजरात गुवाहाटी आणि गोव्याला जाऊन पळतात आणि टेबलवर जाऊन नाचतात त्यांनी माझ्या आजोबांचं नाव घेणं देखील मला वाटतं काही बरोबरी होऊ शकत नाही आणि म्हणून मी ह्या गद्दारांकडे जास्ती लक्ष देत नाही मला वाटतं मला वाटतं जे पळाले ते कश कुठच्या ह्याच्यात पळाले स्थितीत पळाले ते कशासाठी पळाले जॉईन ऑर जेल पॉलिसी मध्ये रडून त्यांनी रडगाणं गायलं आणि पळायला स्वतःला वाचवायला त्यांनी वंदनी हिंदुराव समाज बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देखील घेण्याचे काही लायकीचे आहेत कारण जे डरपोक असतात ते त्यांचं नाव घेऊ शकत नाही आपल्याला माहिती आहे दोन अडीच वर्ष त्यांनी सत्तेत जे काही करायचं होतं ते केलं आणि त्यामुळेच त्यांना पळायला लागलं जाऊ तुम्ही त्यांच्या उद्धव ठाकरे मला वाटतं ह्या काही ह्याच्यात जास्ती जाऊ नका ज्या काही अफवाय तर चालू राहत आपण पाहता आज राऊत साहेबच एक मोठा मोर्चा लढत आहेत आणि जेलमध्ये गेले म्हणजे ढरपूप दरदारांसारखं नाही केलं जेलमध्ये स्वतः गेले बाहेर आले तरी उद्धव साहेबांसोबत निष्ठावंत राहिले उद्या सत्ता आली आणि जर वेळ पडली तर टाटांना देखील एका फोनवर मोदी आणि शाह सरळ करतील असा एक वाक्य किंवा अजितदा वापर नाही उद्या पर्वाकडचं मी बोलत नाही आणि दादांनी काय बोलले मला माहिती नाही पण गेल्या अडीच वर्षामध्ये फोन दिल्लीतून आले हे खरंय आणि फोन आल्यानंतर सगळे उद्योगपत्यांना फोर्सफुली त्यांना गुजरातला जायला लागले हे पण सत्य हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे गेल्या पाच वर्षाच्या का काळामध्ये आपण पाहिलं असेल महाविकास आघाडीचं सरकार अडीच वर्ष आणि त्यानंतर मिंदे सरकार अडीच वर्ष भाजप प्रणित मिंदे सरकार या खोके सरकारमध्ये एकतरी नवा उद्योग आपल्या राज्यात आलाय का जे होते ते देखील पळवले जातात जे येणार होते ते देखील पळवले जातात आज आपण पाहतो शेतकरी त्रस्त आहेत महिलांवर अत्याचार वाढत चाललेले आहेत पण कुठेही हे सरकार आहे असं वाटत नाहीये नुसतं देणं घेणं वाटाघाटी खोके ह्याच्यातच व्यस्त वाटतंय पण ह्या ज्या ज्या वेळेस ते कोल्हापूरमध्ये वे अलीकडे येतात त्या त्यावेळी एक वाक्य वापरतात किंवा एक उदाहरण चालतात की सव्वीस जुलैच्या पुराच्या काळामध्ये बाळासाहेबांना मातोश्रव ठेवून हुतारांकडे लक्ष देऊ नका दुसरी गोष्ट म्हणजे पहिली ही मला माहिती पाहिजे एक काय कोणतरी गद्दार मधलाच माणूस होता आमच्यातून तिथे फुटून गेल्यानंतर हात उचलला होता आई वडिलांवर हात उचलला होता व्हिडिओ देखील आला होता आपण देखील चालवलं होतं तो निर्लज्ज माणूस अजूनही बाहेर फिरतोय का एक घटना बाहेर मुख्यमंत्र्यांची हिंमत आहे का लाथ मारून गेट आऊट चालण्याची नाही असे सगळे घाणेरी लोक घेऊन फिरतय माहितीमध्ये एक